नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पूर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज एक डिसेंबर अर्थात जागतिक एड्स दिन. आज आपण यंदाच्या मुख्य विषयावर आणि जागतिक आरोग्य संघटनेने दिलेल्या घोषवाक्यावरती चर्चा करणार आहोत. श्रोते हो, घोषवाक्य आहे अडथळ्यांवर मात करू, एकजुटीने एच आय व्ही एड्सला लढा देऊ, नवे परिवर्तन घडवू. हा विषय नेमका काय आहे? जागतिक आणि स्थानिक अडथळ्यांचा एच आय व्ही सेवांवरती काय परिणाम होतो आणि आपल्यापैकी प्रत्येकाने प्रतिसाद अधिक मजबूत करण्यासाठी काय करायला हवंय याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. याविषयीची माहिती देण्यासाठी आज आम्ही स्टुडिओमध्ये आमंत्रित केलंय डॉक्टर रश्मी आठले यांना. डॉक्टर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
श्रोते हो, एच आय व्ही म्हणजे नेमकं काय आणि या रोगाचा प्रसार कसा होतो याविषयी आपल्याला माहिती आहेच. या दृष्टिकोनातून अनेक औषधं, उपचार यामुळे त्यामध्ये भरपूर फरक पडलेला आहे. अनेक आपण असं म्हणू शकतो की यावरती बऱ्याच प्रमाणात नियंत्रण मिळवण्यामध्ये सुद्धा यश मिळालेलं आहे. पण या कथाविषयाला अनुसरून डॉक्टर मला असं विचारायचं आहे की जे आपण घोषवाक्य सुरुवातीला सांगितलं, अडथळ्यांवर मात करू, एकजुटीने एच आय व्ही एड्सला लढा देऊ, नवे परिवर्तन घडवू, याचा नेमका अर्थ काय आहे?
या घोषवाक्यातून असं अधोरेखित होतं की गेल्या काही वर्षात जे मोठे अडथळे निर्माण झाले, जसं की कोविडची महामारी आली, आर्थिक संकटं आली, संघर्ष झाले, बऱ्याच ठिकाणी युद्ध वगैरे चालूच आहेत आपल्याला माहिती आहे, सामाजिक असमानता आली, या अडथळ्यांमुळे लोकांना एच आय व्ही प्रतिबंधात्मक चाचण्या, तपासण्या आणि उपचार सेवांपर्यंत पोहोचणं कठीण झालं होतं.
हं. हं. हं.
तुम्हाला माहितीच असेल, जागोजागी बंदोबस्त होता, लोकांना येता येत नव्हतं, दळणवळणाची साधनं बंद होती.
बरोबर. हं, हं.
अडथळ्यांवर मात म्हणजे या संकटांमुळे आपली अधोगती होऊ नये याची खात्री करणं आणि नवे परिवर्तन घडवू म्हणजे नवकल्पना, लवचिकता आणि सूक्ष्म समुदाय व्यवस्थांच्या आधारे अधिक चांगला आणि सर्वसमावेशक प्रतिसाद तयार करून एच आय व्ही एड्स संसर्गित व्यक्तीपर्यंत सर्व सेवा पोचवणं.
हं. अच्छा डॉक्टर, हे अडथळे नेमके कोणते आहेत आणि त्यामुळे एच आय व्ही विरोधातील लढ्यावर त्याचा काय परिणाम झाला आहे?
मी मगाशी म्हटलं तसं उदाहरण आपण कोविड एकोणीसच्या महामारीचं घेऊ.
हं.
आरोग्य सेवा यंत्रणांवर त्यावेळी अत्यधिक ताण पडला. दवाखाने बंद झाले किंवा त्यांनी कामकाजच कमी केलं.
हं.
अनेकांनी म्हणजे रुग्णांनी आपल्या इस्पितळातील नित्यभेटी चुकवल्या, परिणामी त्यांच्या गोळ्या चुकल्या.
हं.
महत्त्वाचे प्रतिबंधात्मक कार्यक्रम जसं की अतिजोखमीच्या समूहांपर्यंतचा संपर्क, त्यांच्यापर्यंत आपल्या काही लोकांना आपण पाठवतो त्यांच्यापर्यंत संपर्क साधण्यासाठी, तर तेही त्यावेळेला बंद झालं.
हं.
काही प्रमाणात ते थांबलंच म्हणूया आपण. आर्थिक संकटांमुळे असुरक्षित जे समुदाय असतात, जे रस्त्यावर राहणारे असतात वगैरे, तर त्यांच्यामधलं दारिद्र्यही वाढलं आणि एच आय व्हीचा धोकाही यावेळेस वाढला.
हं.
याच वेळी हवामानाशी संबंधित आपत्ती असतील, स्थलांतरं असतील, वेगवेगळे विविध संघर्ष, त्यानंतर होणारी युद्ध याचेही परिणाम आणि अडथळे वेळोवेळी निर्माण झाले.
हं. हं.
या सर्वांमुळे उपचार उशिरा मिळणं किंवा औषधांची कमतरता निर्माण होणं, वाहनं उपलब्ध नसल्यामुळे वगैरे, आणि जीवनरक्षक सेवांचा अभाव अशी स्थिती त्यावेळेला तयार झाली होती.
बरोबर. या अडथळ्यांवर मात करण्यासाठी समुदाय आधारित प्रतिसाद किती महत्त्वाचे आहेत?
अतिशय महत्त्वाचे आहेत. संकटाच्या काळात समुदाय आरोग्य सेवक, सहकर्मी आणि इतर लोक पुढे आले. त्यांनी औषधं घरपोच दिली, ठिकठिकाणी तपासणी केली, समुपदेशन सुरू ठेवलं.
हं.
त्यामुळे रुग्णांना आपली नोंद आरोग्य व्यवस्थेमध्ये ठेवण्यास मदत झाली. एच आय व्ही संसर्गित रुग्णांचे जे समुदाय असतात ना, ते लोकांमध्ये विश्वास निर्माण करतात.
हं.
कसे की एक एच आय व्ही संसर्गित व्यक्ती हा दुसऱ्या एच आय व्ही संसर्गित व्यक्तीला अधिक चांगल्या प्रकारे समुपदेशन करू शकतो. त्याला आम्ही पिअर काउन्सिलिंग असं म्हणतो.
हं, हं, हं. अच्छा.
जे लोक भेदभाव किंवा कलंकाची भीती बाळगतात अशांपर्यंत हे लोक सहज पोचतात आणि त्यांच्या घरी आपण ज्याला ॲडव्होकसी प्रोग्राम म्हणतो इंग्रजीमध्ये, तशा प्रकारचं समुपदेशन करतात की जेणेकरून कलंकित कोणाला करणार नाही किंवा भेदभाव होणार नाही याची ते काळजी घेतात.
हं, हं. हं. हं.
यामुळे काय होतं, समुदायाच्या नेतृत्वाखालील उपक्रमांना पाठिंबा देणं हे एच आय व्ही प्रतिसाद अधिक लवचिक आणि सर्वसमावेशक करण्यासाठी ते आवश्यक होतं.
बरोबर.
अशा प्रकारे.
आत्ताच तुम्ही एक शब्द वापरलात की कलंक किंवा भेदभाव. तर भेदभाव आणि कलंक यामध्ये काय नेमका फरक आहे?
तुम्हाला एक उदाहरण देते.
हं.
समजा एक व्यक्ती एच आय व्ही संसर्गित आहे आणि तिच्याकडे एक घरी धार्मिक कार्यक्रम आहे आणि त्याने त्याच्या वीस मित्रमंडळींना आमंत्रित केलं.
हं. हं.
त्यापैकी पंधरा आले आणि पाच लोक ज्यांना माहिती आहे की ही व्यक्ती एच आय व्ही संसर्गित आहे ते आले नाहीत.
अच्छा. हं.
हां, तर याला म्हणायचं कलंक. जो दुसऱ्यांनी तुम्हाला लावलेला आहे तो आहे कलंक किंवा त्या व्यक्तीविषयी मनातील एक हीन भावना.
हं, हं, हं.
आता भेदभाव म्हणजे काय? समजा याच व्यक्तीच्या दुसऱ्या एखाद्या मित्राकडे एखादा धार्मिक कार्यक्रम आहे, हं, तर ती वीस मित्रमंडळी आहेत ना एकूण, तर त्याने एकोणीस जणांना बोलवलं आणि यालाच वगळलं, बोलवलं नाही, तर त्याला म्हणायचं भेदभाव.
हं. बरोबर. हं, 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 हं. हं, हं.
म्हणजे एच आय व्ही संसर्गित व्यक्तीला केलेला भेदभाव म्हणजे तो व्यक्ती एच आय व्ही संसर्गित आहे म्हणून दुसऱ्यांनी त्याला जी दिलेली वागणूक आहे त्याला आपण भेदभाव म्हणतो.
बरोबर. म्हणजे समूहापासून वेगळं काढलंय.
अगदी.
याच अनुषंगाने मला एक प्रश्न विचारावासा वाटतोय की अनेक गैरसमज या बाबतीत लोकांच्या मनामध्ये असतात की हा संसर्गजन्य आहे का? हा मुळात एक मोठा गैरसमज लोकांच्या मनामध्ये असतो, तर त्याविषयी थोडंसं सांगा.
एच आय व्ही हा आजार आहे ना, हा एकामेकांसोबत राहिल्याने किंवा एकाच ताटात जेवल्याने किंवा एकाच टॉयलेट बाथरूम वापरल्याने, एकच शौचालय स्वच्छतागृह वापरल्याने असा होत नाही. डास चावल्याने सुद्धा होत नाही. बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की एच आय व्ही संसर्गित व्यक्तीला डास चावला तोच मलाही चावला तर त्याच्यातून मला एच आय व्ही होईल का, तर तसं अजिबात होत नाही.
बरोबर.
एच आय व्ही हा तुम्हाला माहितीच आहे, चार मुख्य मार्गांनी प्रसार होतो त्याचा. एक म्हणजे असुरक्षित यौनसंबंध, दुसरा आहे दूषित सुया, सिरिंजेस वगैरे असं, तिसरं जे आहे ते आहे दूषित रक्त किंवा रक्तघटक, आणि चौथा आहे एच आय व्ही बाधित जर एखादी स्त्री असेल, गरोदर स्त्री, तर तिच्या होणाऱ्या बाळाला तिच्याकडून एच आय व्ही होऊ शकतो. हे प्रमुख चार मार्ग आहेत. या व्यतिरिक्त फारसा एच आय व्ही कुणाला असा पसरत नाही.
म्हणजे लोकांमध्ये जे गैरसमज आहेत ते त्यांनी दूर करायला हवे आहेत.
अगदी अगदी. आणि ती आता खूप जुनी घटना झाली. एच आय व्ही हा आजार अस्तित्वात येऊन सुद्धा अनेक दशकं लोटलेली आहेत आणि आता बऱ्यापैकी लोकांमध्ये समाज माध्यमांमुळे विशेषतः एच आय व्ही विषयी खूप जनजागृती झालेली आहे. त्यामुळे आता मुख्य जो आपल्याकडे राहिला आहे ना तो आहे कलंक आणि भेदभाव. आणि ह्या भेदभावामुळे जो खंड पडतो त्यांना सेवा देण्यामध्ये, तो खंड भरून काढायसाठीच आपलं या वर्षीचं घोषवाक्य आहे.
अच्छा. आपल्याला माहिती आहे की तंत्रज्ञान किंवा विज्ञान हे आज फार प्रगत झालेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये हे तंत्रज्ञान आपल्याला दिसून येतं आहे की किती प्रगत झालं आहे ते. तर प्रगत तंत्रज्ञान आहे तर त्याचा एच आय व्हीचा प्रतिसाद बदलण्यामध्ये नेमका कशा प्रकारे फायदा झाला आहे?
तंत्रज्ञानामुळे या क्षेत्रात खूपच प्रगती झाली आहे. एक म्हणजे औषध उपचार जे आहेत ते नवीन नवीन येत आहेत आपल्याकडे, नवीन त्याच्यामध्ये शोध लागत आहेत. एच आय व्हीच्या व्हायरसविषयी पण शोध चालू आहे आणि नवीन औषधांवरती पण खूप जोरात शोधकार्य सुरू आहे. आरोग्य सेवांचं म्हणालात तर टेलिमेडिसिन सोय तुम्हाला माहिती आहे. आता डॉक्टर रुग्णालयामध्ये असतो आणि पेशंट त्याच्या घरी असतो, व्हिडिओ कॉलवरती संपर्क साधू शकतो. आम्ही बऱ्याच रुग्णांना व्हिडिओ कॉलवरती समुपदेशन पण करतो.
अच्छा.
कॉन्फरन्स कॉलवरती समुपदेशन करतो. त्यांच्याकडे साधा फोन असेल, बटनचा, स्मार्टफोन नसेल. मी कित्येकदा पेशंटला कॉन्फरन्स कॉलवरती घेऊन आम्ही त्यांचं समुपदेशन करतो किंवा त्यांना स्मरणपत्र पाठवतो. जसं की आता व्हॉट्सॲप वगैरे अशा मेसेंजर सर्व्हिसेस आहेत ना, तर त्याचा वापर करून आम्ही रुग्णांना स्मरणपत्र पाठवतो की तुमची गोळ्यांची तारीख चुकली आहे तर या. मग कधी कधी त्यांच्या मुलाकडे फोन असतो, काय असतो, तर त्यांना आठवण करण्यास मदत होते. हा एक मोबाईलच्या संदेशाचा भाग झाला. आम्ही करतो एक प्रकार ज्याला आपण म्हणतो multi month dispensing. Multi month dispensing म्हणजे काय की एकाच वेळेला तीन महिन्यांची औषधं देणं. काही एच आय व्ही संसर्गित व्यक्ती अशा असतात ज्या औषध बराच काळ घेत असतात, त्यांच्या शरीरामधला आजार अतिशय आटोक्यात असतो, त्यांच्या रक्तातील विषाणूंचं प्रमाणही अगदी शून्यापर्यंत आलेलं असतं, खूप कमी झालेलं असतं. आणि अशा व्यक्तींना आपण तीन महिन्यांची औषधं आरामात घरी देऊन त्यांना तीन महिन्यांनी बोलवू शकतो. त्यांना वारंवार पाहायची आवश्यकता नसते.
ज्यांना कुठले संधीसाधू आजार नसतात किंवा काही, तर मग ह्या रुग्णांना आपण मल्टीमंथ डिस्पेन्सेशन देतो.
हं, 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 हं.
तर ह्यामुळे काय होतं माहिती आहे का की दवाखान्यात येण्या जाण्याचा खर्च वाचतो, तिथल्या भेटी कमी होतात, त्यानंतर वारंवार रजा घ्यावी लागत नाही, कामाचे तास बुडत नाहीत, शाळा कॉलेजमध्ये रजा टाकावी लागत नाही, गैरहजेरी लागत नाही वगैरे.
हं. बरोबर.
मोबाईल क्लिनिकद्वारे काय होतं की दुर्गम भागापर्यंत आपल्याला सेवा पोहोचवता येते.
हं, हं.
तुम्ही पाहिले असतील ना, मोबाईल व्हॅन्स आपल्याकडे आहेत आरोग्य सेवा देणाऱ्या.
हो, हो.
या नवनवीन कल्पनांमुळे आणि तंत्रज्ञान विकसित झाल्यामुळे अडथळ्यांच्या काळातही आपण बऱ्यापैकी औषधं ही रुग्णांपर्यंत पोहोचवू शकलो. मला सांगायला खूप आनंद होईल की कोविड महामारीच्या काळात विशेषतः किंवा चिपळूणला मागे पूर आला होता, तुम्हाला माहिती आहे, त्यावेळेला सगळ्या पुलांवरून पाणी वगैरे वाहत होतं.
हं. हो, हो. हं, हं.
तर अशा परिस्थितीमध्ये आमचे स्वयंसेवक आणि आमच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णांना घरोघरी नेऊन औषधं दिली, ते केवळ तंत्रज्ञानाच्याच मदतीने दिलेली आहे.
अच्छा. हं, हं, हं. बरोबर. आत्ता तुम्ही उल्लेख केलात मोबाईल व्हॅनचा, तर मोबाईल व्हॅन नेमकी कशा प्रकारे या रुग्णांना मदत करते?
मोबाईल व्हॅनमध्ये आपण मुख्यत्वे चाचणी करतो.
हं.
एच आय व्ही चाचणी ही मोबाईल व्हॅनमध्ये केली जाते.
अच्छा.
उपचार जे आहेत ते घेण्यासाठी रुग्णाला रुग्णालयातच यावं लागतं, परंतु मी आता सांगितलं तसं आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण त्यांना वाहनाद्वारे औषधं त्यांच्या घरपर्यंत पाठवू शकतो, पण ते फक्त आपत्कालीन परिस्थितीमध्ये, नाहीतर रुग्णाला औषध नेण्याकरता इस्पितळाला भेटही द्यावीच लागते.
अच्छा. बरोबर. मगासपासून तुम्ही म्हणताय की यावरती उपाय किंवा औषधोपचार आपण म्हणतो ते की खूप आता प्रगत तंत्रज्ञानामुळे ते शक्य झालेलं आहे, त्यावर मात करणं बऱ्यापैकी. पण जे तुम्ही मगाशी म्हणालात की कलंक आणि भेदभाव यामुळेच एक मोठा प्रॉब्लेम किंवा अडथळा हा आहे, तर या मुद्द्यांना नेमकं कसं हाताळलं जातं?
आपला जो यावर्षीचं घोषवाक्य आहे ते मानवी हक्क ह्या विषयाचा केंद्रबिंदू आहे तो.
हं. हं.
तंत्रज्ञान कितीही प्रगत असलं तरी लोकांना न्याय, भेदभाव किंवा गुन्हेगारी करण्याची जी भीती असते ना, तर ते सेवांकडे येत नाहीत.
हं.
हां, म्हणजे त्यांना असं वाटू शकतं की मी जर आता रुग्णालयामध्ये आलो आणि तिथे जर मला अन्यायकारक वागणूक मिळाली तर, किंवा तिथे कोणीतरी माझ्यासाठी टपून बसलं असेल तर, माझ्या चुकीमुळे एच आय व्ही झाला आहे किंवा दुसऱ्याच्या चुकीमुळे एच आय व्ही झाला आहे म्हणून मला काही मारहाण झाली तर, असंही काही विचार करणारे लोकं आहेत.
हं, हं. अच्छा.
काही लोकांच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना असते. तर असे लोकं जे असतात ना, ते मग इस्पितळापर्यंत येत नाहीत.
हं, हं.
एच आय व्ही प्रतिसादाचं रूपांतर जे आपल्याला करायचं आहे ते प्रत्येकाला लिंग किंवा त्याची लैंगिक ओळख किंवा त्याचं वय, पार्श्वभूमी काही काहीही जरी असलं की नाही तरी त्याला ह्या सर्वसमावेशक, सुरक्षित आणि सन्मानाने सेवा मिळाल्या पाहिजेत, हे आपलं धोरण आहे.
हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे सुरक्षित सेवा म्हणजे काय की त्याच्यापर्यंत औषधं ही वेळेवर, व्यवस्थित आणि सुस्थितीत पोचली पाहिजेत. हा, औषधं कशी तरी आपण देत नाही रुग्णांना.
हं, हं, हं.
तसंच त्यांना ही सेवा सन्मानाने दिली पाहिजे. त्यांना आपण हिडीसफिडीस करून वागवायचं नाही आहे. जसे आपल्याकडे बाकीचे रुग्ण येतात तसंच रुग्णांना ह्याही आपण सेवा द्यायची आहे.
बरोबर. हं.
म्हणून आपण कलंक आणि भेदभाव इथेही टाळत आहोत आरोग्यसेवा देताना. कलंक संपवणं तर अत्यावश्यकच आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, त्याच्याशिवाय एड्स आपल्याला जो समाप्त करायचा आहे ना, गेटिंग टू झिरो आपण म्हणतो, तर त्या ध्येयाला आपण पोचूच शकणार नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे.
आपल्याला शून्य गाठायचं आहे.
हं, हं, हं. समाजामध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे वागणूक मिळणं फार गरजेचं आहे.
अगदी अगदी.
एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत समजा असं आपण जे आता म्हणतोय की कलंक किंवा भेदभाव झाला असेल तर काय करावं त्या व्यक्तीने?
ज्या ठिकाणी ही घटना घडली असेल त्या ठिकाणच्या संबंधित कार्यालयातील तक्रार निवारण अधिकारी असतात, त्यांच्यापर्यंत तक्रार कुठलाही व्यक्ती करू शकतो.
हं. हं.
ती तक्रार गोपनीय असते.
अच्छा.
हां, त्यांचं नाव गाव वगैरे लिहून घेतलं जातं, परंतु ते उघड केलं जात नाही.
हं.
तक्रार अधिकारी लिहून घेतो.
हं.
या तक्रारीचं जर निवारण जर झालं नाही तर ही तक्रार जिल्हास्तरावरती जाते, ती जिल्हाधिकारी तथा न्यायदंडाधिकारी यांच्याकडे जाते आणि तिथेही जर त्याचं निवारण झालं नाही तर ती राज्यस्तरावरती लोकपालाकडे जाते, म्हणजे ज्याला आपण ऑम्बड्समन म्हणतो, त्यांच्याकडे ती वर्ग केली जाते.
हं. हं. अच्छा. हं, हं, हं.
तक्रारीचं स्वरूप जर अतिशय तातडीचं असेल तर ती चोवीस तासाच्या आत त्याचं निराकरण करावं लागतं आणि जर तातडीची तक्रार नसेल तर तीस दिवसात ती तक्रार निकाली काढावी लागते.
बरं. म्हणजे तीस दिवसापर्यंत जास्तीत जास्त त्या व्यक्तीला न्याय हा मिळतोच.
अगदी.
डॉक्टर, हे जे घोषवाक्य आपण सुरुवातीला सांगितलं, अडथळ्यांवर मात करू, एकजुटीने एच आय व्ही एड्सला लढा देऊ, नवे परिवर्तन घडवू, तर हे घोषवाक्य तरुणांसाठी कोणता संदेश देतं?
तरुण हे जे आहेत ना, हे नवकल्पनांचे वाहक आहेत. ते नेते आहेत, निर्माते आहेत. ते डिजिटल युगामध्ये अगदी सहज वापरतात. तुम्ही पाहिलं असेल आपल्यापेक्षा वयाने जी लहान मुलं असतात ना, ती पटापट सगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान आत्मसात करतात, वापरतात आणि त्यांना त्यातले छोट्या छोट्या अगदी गोष्टीही माहिती असतात.
अगदी खरं आहे. अगदी खरं आहे.
समाज माध्यमं जसं की इंस्टाग्राम आहे, फेसबुक, सगळ्या सगळ्याचा सुलभतेने ते वापर करतात.
हं, हं.
त्यांचा फार मोठा चाहता वर्ग असतो, फॉलोअर्स म्हणतात त्याला ते. त्या माध्यमातून एच आय व्ही विषयी संदेश हा जनमानसात पोहोचवणं, आपल्याला रुजवणं सहज शक्य आहे. जर ह्या तरुणांना आपण लक्षगट केलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हा संदेश तुमच्या समाज माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा, तर ही तरुण मंडळी ते नक्की करतात आणि त्याचा जो परिणाम आहे ना तो फार दूरगामी असतो.
हं. अच्छा.
एच आय व्ही कार्यक्रमांच्या नियोजनामध्ये त्यांचा आवाज आणि त्यांचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे.
हं.
ही संकल्पना जी आहे ना ती तरुणांना प्रोत्साहन देते. कशासाठी? पहिली गोष्ट म्हणजे एच आय व्हीची माहिती घेण्यासाठी, दुसरं म्हणजे चाचणी करण्यासाठी, तिसरं म्हणजे जर कोणी एच आय व्ही बाधित असेल, संसर्गित असेल तर त्याला मदत करण्यासाठी आणि कलंकाला आव्हान देण्यासाठी, भेदभाव रोखण्यासाठी आणि या निर्णय प्रक्रियेमध्ये तरुण म्हणून सहभागी होण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे एच आय व्हीचा जो पुढच्या काळातला प्रतिसाद आहे तो सगळा ह्यांच्या तरुणांच्या सहभागावर अवलंबून आहे.
बरोबर. डॉक्टर, अडथळ्यांवर मात करण्यासाठी आणि प्रतिसादामध्ये बदल घडवण्यासाठी नेमका काय उपाय करायला हवेत, काय सांगाल?
आपल्या ज्या आरोग्य व्यवस्था आहेत त्यांना संकटांना तोंड देण्याकरता आपल्याला मजबूत करायचं आहे, त्यातील त्रुटी भरून काढायच्या आहेत.
हं.
समुदाय आधारित ज्या संस्था असतात त्यांना आर्थिक आणि धोरणात्मक समर्थन द्यायचं आहे, त्यांना वारंवार प्रशिक्षण द्यायचं आहे, लक्ष्य गटांच्या बाबतीत त्यांना मार्गदर्शन करायचं आहे आणि त्यांना कसं हाताळायचं संसर्गित व्यक्तींना याचंही प्रशिक्षण द्यायचं आहे, समुपदेशनाचं प्रशिक्षण द्यायचं आहे.
हं, हं, हं. अच्छा.
एच आय व्हीची औषधं आणि प्रतिबंधात्मक साधनांचा अखंडित पुरवठा तो झालाच पाहिजे. जर औषधं पुरवठ्यामध्ये कुठे खंड आला किंवा काय झालं, रुग्णाला गोळ्या औषधं व्यवस्थित मिळणार नाहीत, नियमित मिळणार नाहीत.
हं. बरोबर.
नियमित औषधं न घेतल्यामुळे त्याची प्रकृती खालावत जाईल. तपासणी साधनं पण व्यवस्थित उपस्थित असली पाहिजेत त्यावेळी. तपासणी किंवा चाचणी करण्याकरता जे किट्स लागतात त्याचा अखंडित पुरवठा नसेल तर तपासणी किंवा चाचणी करण्यामध्ये अडथळा येणार.
हं, हं.
मग एच आय व्ही बाधित एखादी व्यक्ती आहे की नाही हे आपल्याला कळू शकणार नाही. एच आय व्हीची जी सेवा आहे ती व्यापक स्वरूपात आरोग्य सेवेमध्ये आपल्याला समाविष्ट करायची आहे, जेणेकरून ती रुग्णासाठी सहज उपलब्ध होईल. उदाहरणार्थ तालुक्यापर्यंत ते औषध त्यांना पोचवायचं आहे, प्रत्येक वेळी जिल्ह्यापर्यंत यायची गरज लागता कामा नये.
हं, हं, हं.
विविध प्रकारचे कायदे, धोरणं आणि शिक्षण या माध्यमातून आपल्याला कलंक आणि भेदभाव याच्या विरुद्ध सुद्धा त्यांना लढा द्यायला शिकवता येतं.
हं, हं.
एच आय व्ही संसर्गित व्यक्तींना एच आय व्ही एड्स निवारण आणि प्रतिबंध अधिनियम दोन हजार सतरा याची आपण माहिती करून देतो आणि त्यांचे हक्क आणि जबाबदाऱ्या याची त्यांना आपण माहिती करून देतो. त्यांच्या अडचणी ओळखून त्यावर आपण उपाययोजना करतो. उदाहरणार्थ मोबाईल तपासणी केंद्र, ज्याच्यात फिरत्या वाहनात गावोगावी आपण तपासणी करतो मगाशी म्हटल्याप्रमाणे, किंवा जवळच्या रुग्णालयात उपचार देणं, शाळा महाविद्यालयं इथे एच आय व्ही एड्स विषयक ज्ञान द्यायचं मुलांना पुस्तकांच्या माध्यमातून, व्याख्यानांच्या माध्यमातून, आणि कलंक आणि भेदभाव मिटवण्याकरता त्यांना प्रोत्साहित करायचं.
हं, हं, हं. अच्छा. हं.
आपण एक रेड रिबन क्लब नावाची स्थापना करतो.
बरं.
रेड रिबन क्लब हा प्रत्येक महाविद्यालयामध्ये स्थापन करणं बंधनकारक आहे.
हं.
त्यामार्फत दरवर्षी एक रेड रन घेतली जाते, जी एक मॅरेथॉन स्पर्धा असते छोटीशी, ती जिल्हा, राज्य आणि देशपातळीवर घेतली जाते.
बरं, बरं. हं.
यामध्ये काय होतं की मुलांमध्ये एच आय व्ही एड्सविषयी जनजागृती निर्माण व्हायला मदत होते. कुठल्याही प्रकारचा समूह हा मागे राहता कामा नये. जसं तरुणांना आपण करणार आहोत तसंच इतर जे लक्ष्य गट आहेत त्यांनाही, विशेषतः जे अतिजोखमीचे गट आहेत, हां मगाशी मी म्हटल्याप्रमाणे महिला आहेत, त्यांनाही आपण मागे टाकता कामा नये, त्यांचाही सहभाग आपण या कार्यक्रमामध्ये घेतला पाहिजे.
हं. बरोबर. हं, हं. हं.
अशा प्रकारे आपण एक अधिक मजबूत आणि सर्वसमावेशक सहभाग असा तयार करू शकतो.
डॉक्टर, आत्ता तुम्ही सांगितलं की तरुणांना त्यांचे हक्क आणि जबाबदाऱ्या याची त्यांना माहिती दिली पाहिजे, तर नेमके हक्क आणि जबाबदाऱ्या नेमक्या काय आहेत?
एच आय व्ही एड्स प्रतिबंध आणि निवारण दोन हजार सतराचा जो अधिनियम आहे त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून एच आय व्ही संसर्गित लोकांचे जे अधिकार आहेत ते नमूद केलेले आहेत.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये हेच मी आता मगाशी म्हटलं त्याप्रमाणे सर्वसमावेशक धोरण आहे, अखंडित औषध पुरवठा आहे, वेळच्या वेळेवर सगळ्या चाचण्या त्यांना मोफत उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, हा एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे.
हं.
दुसरं म्हणजे त्यांचे कायदेशीर हक्कांचं संरक्षण झालं पाहिजे.
अच्छा.
उदाहरणार्थ विमा मिळणं, एखादी व्यक्ती एच आय व्ही संसर्गित आहे म्हणून त्याला विमा नाकारणं हा गुन्हा आहे, तेव्हा त्याला विम्याचं संरक्षण मिळालं पाहिजे. जर तो विम्याचे पैसे वेळच्या वेळेवर भरत असेल तर का एच आय व्ही संसर्गित व्यक्तीला विमा मिळू नये?
हं, हं. बरोबर.
त्याच्या मृत्यूचं कारण काही प्रत्येक वेळी एच आय व्ही असतं असं नाही ना, असं आहे.
हं, हं, हं.
आणि एच आय व्ही बाधित व्यक्ती हा संधिसाधू आजार बळावल्यामुळे मृत पावतो किंवा त्याचा ऱ्हास होतो. प्रत्यक्ष एच आय व्हीमुळे त्याला त्याच्या जीवाला लगेच धोका उत्पन्न होत नाही. त्याच्यामुळे एच I V आणि एड्स हे दोन जे वेगवेगळे शब्द आपण वापरतो ते तेच आहेत.
बरं, बरं. हं, हं.
एच आय व्ही हा विषाणू आहे, तो रक्तात संक्रमित होतो.
हं.
रक्तात संक्रमित झाल्यानंतर जेव्हा प्रतिकारशक्ती खालावत जाते, विविध प्रकारचे संधिसाधू आजार शरीरावरती हल्ले करतात आणि त्या आजारांच्या लक्षणांचा एक समुच्चय तयार होतो, त्याला आपण म्हणतो एड्स.
अच्छा. बरं.
तर एच आय व्ही ह्या विषाणूमुळे लगेच कोणी मरत नाही. एच I V बाधित व्यक्ती अपघातात मृत्यू पाहू शकत नाही का?
हं, हं, हं.
त्याला इतर कोणते आजार होत नाहीत का? त्याला डायबिटीस होऊ शकतो, उच्च रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो, तोही मनुष्यच आहे ना, तर त्यालाही विम्याच्या हक्काचं संरक्षण मिळालं पाहिजे.
बरोबर. हं.
हे जे सगळे विविध हक्क आहेत आणि कलंक आणि भेदभावाविरुद्ध तक्रार निवारणाचा अधिकार, हे मुख्यत्वे करून या अधिनियमामध्ये नमूद केलेले आहेत.
हं.
कुठल्याही एच आय व्ही संसर्गित व्यक्तीला कलंकित करून किंवा भेदभाव करून त्याला आरोग्यसेवा देण्यास नकार देणं किंवा त्याला रुग्णालयामध्ये इंजेक्शन न देणं किंवा त्याला एखाद्या ठिकाणी न घेणं, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं तसं धार्मिक कार्यक्रमात सहभागी न करणं वगैरे वगैरे, हे जे प्रकार आहेत हे टाळता येण्यासाठी त्यांना हे कायद्याचं संरक्षण दिलेलं आहे.
हं. बरोबर. हं. हं. अच्छा.
एच आय व्ही बाधित व्यक्तीच्या जबाबदाऱ्या म्हटलं ना तर सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी त्यांची ही आहे की त्यांची तपासणी एच आय व्ही संसर्गित म्हणून आल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांची तपासणी करणं, त्यांच्या लैंगिक जोडीदाराची तपासणी करणं, त्यांच्या मुलांच्या तपासण्या करणं आणि त्या वेळोवेळी करणं, नुसत्या एकदा करून भागत नाही.
हं. हं, हं, हं. अच्छा.
त्या वेळोवेळी जसे त्यांचे वैद्यकीय अधिकारी त्यांना सांगतात त्यावेळेला करणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं, हं.
ही त्यांची सगळ्यात मोठी नैतिक जबाबदारी आहे.
हं, हं, हं.
या व्यतिरिक्त वेळच्या वेळी नियमित उपचार घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हे का महत्त्वाचं आहे ह्याचं तुम्हाला मी एक उदाहरण सांगते. एच आय व्ही बाधित व्यक्तीने नियमित उपचार घेतला तर त्याच्या शरीरामधली विषाणूंची संख्या ही अगदी नगण्य होते.
बरं.
विषाणूंची संख्या नगण्य झाली ना की एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला एच आय व्ही होण्याचं प्रमाण घटतं.
हं, हं, हं.
त्यामुळे त्या व्यक्तीचा जो लैंगिक जोडीदार आहे तोही सुरक्षित राहतो ना.
बरोबर.
तसंच लैंगिक संबंध ठेवताना कॉन्डोम जो आहे हां त्याचा नित्य सातत्यपूर्ण असा सुरक्षित प्रकारे वापर करणं हा एक त्याचा नैतिक धर्म आहे असं आपण म्हणूया एच आय व्ही बाधित व्यक्तीचा.
हं, हं, हं. हं.
कारण कॉन्डोममुळे एच आय व्हीचा आजार आणि इतर लैंगिक आजारसुद्धा प्रसार पावत नाहीत. ते एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला होण्याचं प्रमाण अतिशय कमी होतं.
हं, हं.
डॉक्टर, अगदी आता आपल्या मुलाखतीच्या अखेरीला मी विचारते तुम्हाला की जाता जाता जागतिक एड्स दिनाच्या निमित्ताने श्रोत्यांसाठी काय संदेश द्याल?
एच आय व्हीची लढाई अजून आपली संपलेली नाही आहे.
हं.
आपल्याला त्याच्याविरुद्ध लढायचं आहे, पण आपण आशाही सोडलेली नाही आहे.
हं.
अडथळ्यांवर मात करून नवीन परिवर्तन घडवून आपण मिळवलेली प्रगती टिकवायची आहे आणि अजून प्रगती करायची आहे.
बरोबर.
एड्सला सार्वजनिक आरोग्य संकट म्हणून समाप्त करण्याच्या दृष्टीने आणि शून्य गाठायच्या दृष्टीने आपण पुढे जायचं आहे. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.
बरोबर.
असं नाही आहे की एच आय व्ही संसर्गित व्यक्तीच्या कुटुंबियांनीच त्यांची तपासणी करून घ्यायला पाहिजे. आपणही सर्वांनी आपली तपासणी वेळच्या वेळेवर केली पाहिजे.
हं, हं.
वर्षातून एकदा जसं आपण बाकीच्या तपासण्या करतो की नाही, तसं आपली एच आय व्ही तपासणी करायला काहीच हरकत नाही आहे. बरं, ती सरकारी संस्थांमध्ये किंवा रुग्णालयांमध्ये मोफत केली जाते.
बरोबर.
त्याला चाचणीपूर्व, चाचणी पश्चात समुपदेशन केलं जातं.
अच्छा.
आणि समुपदेशनानंतर जर तुम्ही तपासणी करायला तयार असाल तर आम्ही ती तपासणी करतो आणि ती संपूर्णपणे गोपनीय असते.
अच्छा.
एखादा व्यक्ती एच आय व्ही संसर्गित आहे म्हणून सगळ्यांना सांगितलं जात नाही. त्यानंतर आपल्या प्रियजनांना एच आय व्ही बाधित जर कोणी असेल तर त्याला साथ देणं, त्यांच्या कलंक आणि भेदभावाविरुद्ध उभं राहणं आणि सक्षम आरोग्यसेवा त्यांच्यापर्यंत पोचवणं ही सुद्धा एक आपली जबाबदारी आहे.
हं.
एकत्रितपणे आपण अधिक निरोगी आणि सर्वसमावेशक भविष्य घडवू शकतो. आपल्याला कुठलीही अडचण किंवा मार्गदर्शन या संदर्भात जर हवं असेल तर आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये बाह्य रुग्ण क्रमांक वीस आहे, तिथे एकात्मिक चाचणी आणि समुपदेशन केंद्र आहे तिथे, किंवा गुरुप्रसाद ट्रस्ट म्हणून आहे टिळकाळीमध्ये तिथे, किंवा दहाशे सत्त्याण्णव या हेल्पलाईनवरती आपल्या एच आय व्ही संदर्भात कुठलीही माहिती, समुपदेशन, शंका याची आपलं निरसन केलं जाऊ शकतं. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे चाचणी आपल्याकडे मोफत होत असते.
बरोबर.
तेव्हा सगळ्यांनी, विशेषतः युवा पिढीनं आपली चाचणी करून घ्यावी आजच्या दिवसाच्या निमित्ताने, आणि इथून पुढेही दरवर्षी वर्षातून एकदा तरी आपली चाचणी ही करून घ्यावी आणि अभिमानाने सांगावं की मी माझी एच आय व्हीची चाचणी करून घेतली आहे.
हं. बरोबर. डॉक्टर, आज तुम्ही इथे आलात, खूप चांगली माहिती सर्व श्रोत्यांना दिली आहेत. आम्हाला सगळ्यांना विचार आणि कृती करायला तुम्ही प्रवृत्त केलं आहेत असं मी नक्की म्हणू शकते. तर श्रोते हो, जागतिक एड्स दिनाच्या निमित्ताने लक्षात ठेवूया की एच आय व्ही हा टाळता येण्यासारखा आहे, तो उपचारक्षम असा आजार आहे आणि एकोपा आणि नवकल्पना यांच्या बळावर आपण अडथळ्यांवर मात करून एच आय व्ही प्रतिसाद बदलू शकतो आणि आपल्या परिसरातील, नातेसंबंधातील, सहकाऱ्यांमध्ये कुठेही एच आय व्ही संसर्गित व्यक्ती असेल तर त्याला उपचार, काळजी आणि सेवा मिळवण्यासाठी मदत करून कलंक आणि भेदभाव मिटवू शकतो. तर आजचा हा जागतिक एड्स दिन अर्थपूर्ण जावो आणि नवकल्पनांनी आणि नव्या उमेदीने तरुण पिढीच्या साथीने या रोगाविषयीचा कलंक आणि त्याच्यासोबत होणारा भेदभाव मिटवून एक आदर्श सर्वसमावेशक आरोग्यसेवा त्यांना मिळो अशी आपण सदिच्छा व्यक्त करूया. डॉक्टर, पुन्हा एकदा तुमचे आभार मानते आकाशवाणीच्या परिवारातर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे. धन्यवाद.
धन्यवाद. मला या कार्यक्रमात बोलवल्याबद्दल आपले धन्यवाद.
तर श्रोते हो, आजच्या इंद्रधनुष्य या कार्यक्रमातून मी रेडिओ सखी पूर्णिमा साठे आपला निरोप घेते. धन्यवाद. नमस्कार.